नमस्कार मंडळी, कशा आहात सर्वजण? तर आता आम्ही चाललेलो आहोत रांचीतलं फेमस सूर्यमंदिर पाहण्यासाठी. तर आम्ही ॲटोनं चाललेलो आहोत. आम्ही ॲटो बुक केला होता. हे पहा, बाहेरील नजारा मी तुम्हाला दाखवत आहे. झारखंड हे पहाडीचं ठिकाण आहे, त्यामुळे इथे बघा कशा पहाड्या आहेत. जाताना आम्ही खूप सुंदर हा नजारा दिसत होता, म्हणून मी थोडं कॅमेऱ्यात कैद केलेलं आहे हे. तर आता आम्ही सूर्यमंदिराच्या इथं पोचलेलो आहोत. तर हे पहा बाहेरचा नजारा. तर डोळ्यावरती खूप ऊन लागत आहे, त्यामुळे कॅमेरा पकडायची पण मुश्किल झालेली आहे मला इथं आणि खूप ऊन दिसत होतं हे. तर हे पहा, इथं सात असे घोडे आहेत विशाल मोठे मोठे. याला सूर्यमंदिर असे म्हणतात. ह्या घोड्यांनी हे फेमस झालेलं आहे जास्त. पाठीमागं रथ आहे आणि हे सात घोडे ह्या रथाला ओढून नेण्याचा नजारा असा दिसत आहे. तर बाजूचा नजारा पण तुम्ही बघू शकता, खूप सुंदर दिसत आहे आणि ऊन पण तितकंच आहे आणि थंडी पण तितकीच आहे. इथं अंशूला थोडी भूक लागली होती म्हणून आम्ही इथं थोडं खायला आला होता आणि 12:30 वाजता मंदिर बंद आहे. तर अंशूला नारळ पाणी प्यायचं होतं म्हणून अंशू इथं नारळ पाणी पित आहे आणि बाकी काही नाही, फक्त गोलगप्पे वगैरे आहेत इथं. आणि हे पहा, बाहेरचा नजारा खूप छान दिसत आहे इथून. तर आता 1 वाजलेला आहे आणि परत आमची मंदिरात जायची तयारी सुरू झालेली आहे इथं. तर इथं पहा, 1 वाजलेला आहे, कारण अंशूचं नारळ पाणी काय संपलं नाही. तर आता आम्ही आतमध्ये एंट्री करत आहोत. हे पहा, हे पहिला फर्स्टच आहे हे दृश्य. तर इथं पहिल्यांदा सर्वात मोठी मूर्ती आहे आणि इथं कॅमेरा वगैरे अलाउड नव्हता, खरं काही लोक घेऊन जात होती म्हणून मी पण नेलेला आत. तर आतलं दृश्य दाखवते तुम्हाला. वरती घुमट आहे, पूर्ण असा गोल घुमट आहे आणि चारी बाजूने ह्याच्या खिडकीचा नजारा आहे. म्हणजे सूर्याची पहिली किरणं इथं येऊन या घुमटाच्या वरती पडतात, त्याच्यामुळेच ह्याला सूर्यमंदिर असं नाव दिलेलं आहे. आणि हे रांचीतलं खूप मोठं सूर्यमंदिर फेमस आहे. इथं संक्रांतीला जास्त गर्दी असते. खरं आम्ही संक्रांतीच्या एक दिवस अगोदरच आलो इथं पाहण्यासाठी. खूप छान वाटत आहे इथं येऊन आणि गर्दी पण कमी होती, त्यामुळं खूप मजा केली आम्ही इथं. आणि तर हे पहा, अंशू इथं घोड्या शेपटीला हात लावून फोटो काढत आहे आणि अंशूला पण खूप छान वाटत आहे इथं. अंशू सारखा शेपटीला हात लावतोय, कधी मध्ये जातोय, कधी पाठीमागे येतोय. आणि अंशूचा दोस्त पण आहे त्याच्यासोबत. ही दोघं खूप मज्जा करत होती. तर आता इथे फोटोशूट सुरू आहे. ही फॅमिली एक आमच्यासोबत आली होती. ते भाऊजी फोटोशूट करतात आपले. आम्ही पण थोडं फोटोशूट केलं इथं. आणि मंदिरात खूप थंड वाजत आहे. तर बाहेरून बघा, खूप सुंदर नजारा असा दिसायला लागलेला आहे. चला तर आता बघूया साईडचा नजारा. पाठीमागून वगैरे सर्व दाखवते मी तुम्हाला. तर हे पहा, असं दिसत आहे.
तर चला तर मग साईडचा नजारा बघूया. बघा, साईडचा नजारा कसा दिसून राहिला आहे, खूप सुंदर वाटायला लागले. हे सात घोडे जे आहेत हे या रथाला ओढून नेल्यात पुढं. हेच या सूर्यमंदिराचं म्हणजे दिसण्याचं मेन कारण आहे. रथ ओढून राहिलं असं वाटत आहे. आणि ही साईडला चक्र दिसत आहे तुम्हाला, ही रथाची चक्र आहे. अंशू कसा सावलीमध्ये उभारलेला आहे पहा. अंशूला खूप ऊन. अंशूला पहा तर इथं अंशू नारळ कसा फोडत आहे. अंशूला खूप हौस आहे नारळ. तर मंदिर खूप छान होतं. चला तर मंडळी, आता जायची वेळ झालेली आहे आमची. आता आम्ही मंदिराचा निरोप घेत आहे. आता बाहेर निघत आहे आम्ही. तर तुम्ही इथं बघू शकता, झारखंडला हरीभरी का म्हणतात झाडांचं हे. तर इथं खूप सारं जंगल आहे, हिरवीगार झाडं वगैरे आहेत. खूप सारा नजारा सुंदर वाटत होता. तर तुम्ही बघू शकताय किती सुंदर वाटायला लागले, मन मोकळं करणारं दृश्य आहे हे. चला तर मंडळी, आजचा ब्लॉग आमचा इथंच संपत आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. बाय.